चांगला आहे पिया. काय आहे? येस. आणि लिंबू तुला हवा असला तर कडकडनं थोडा थोडासा पिळ, नाही सगळा एकाच ठिकाणी पिळून मोकळी होशील. आता हे मागवले तोपर्यंत स्टार्टअप स्टार्टिंगला, कारण जेवण यायलासाठी वेळ लागणार आहे, त्यामुळे तोपर्यंत मागवले हे मसाला पापड. मसाला पापड खाऊन बघूया आणि त्यानंतर पुढचं ठरवूया. मस्त आहे, मस्त म्हणजे तोंडाची चव भागल अशी एकदम खतरनाक असं पाणी सुटायला पाहिजे असं आणि खायला पाहिजे असं. फक्त काय आहे, तीस रुपयाला आहे, त्यामुळे हे लई खायचं नाही. फायनली मित्रांनो जेवण आमचं आलेलं आहे आणि सोबत आहे तर मिक्स व्हेज, त्यासोबत आहे भाकरी, त्यानंतर इकडं आहे चपाती, हां त्यानंतर आहे इकडं चपाती आणि इकडे मसाला पापड आणि इकडे आहे कांदा लिंबू वगैरे दिलेला आहे. चला ट्राय करूया. वेळ आधीच जास्त झाला आहे आणि जेवला नसाल तर या जेवायला आमच्यासोबत नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचं आता इथून पुढची जी जर्नी होणार आहे ते तुम्हाला सांगायचं म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्राची टूर होणार आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र टूर आम्ही करणार आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही तुम्ही जिथून जिथून पण आम्हाला सबस्क्राईब केला असाल, सपोर्ट करत असाल, त्या गावाची नावं तुम्ही नक्की आम्हाला आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून काय आहे त्या गावामध्ये आल्यानंतर आम्ही नक्की तुम्हाला भेटण्यासारखा एक छोटासा प्रयत्न करू. म्हणजे एक छोटंसं मीटअप सेशन जसं म्हणतोय ना आपण, ते आपण प्रयत्न तसा करू. अदरवाईज दुसरं असं महत्त्वाचं काय नाही आहे. आणि जेवण तर आता घेतलंय, बघूया कसं आहे. सॉल्ट आहे काय? सॉल्ट नाही काय? तुला लोणचं हवं असलं तर घे, ते एक घेऊया, एक बाईट घेऊन बघूया. हम्म आहे, चांगलं आहे जेवण. इथे येऊन जेवू शकतोय आपण, अशा पद्धतीचं जेवण आहे. आणि रेट पण एकदम रिझनेबल आहे जसं बघायला गेलं तर. आता मी काय घेतलंय, मिक्स व्हेज घेतले आणि भाकरी चपाती घेतली. तर म्हटलं तर भाकरीचे रेट एकदम पंधरा रुपयाला, फक्त पंधरा पंधरा का वीस पंधरा का वीस पंधरा वीस रुपयाला काहीतरी भाकरी आहे आणि एकदम चीप रेटमध्ये आहे. चांगलं जेवण आहे, सगळ्यांना महत्त्वाचं, तुम्ही येऊन इथं जेवण्यासारखे आहे. चला तर काय करूया, आता घेऊया सुरुवात. पहिल्यांदा आपण जेवून घेऊया आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तोपर्यंत राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत असंच. आणि पटकन आत्ता तरी पटकन या व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी.
इकडून आम्ही आलोय आणि चाललोय इकडे आता कोल्हापूरला जायचं. त्या रस्त्यावरती हे हॉटेल, हॉटेल अन्नपूर्णा नावाचं चांगलं आहे हॉटेल. जेवायला अजिबात विसरू नका. या जेवलीस तिथं? कसं होतं जेवण?
चांगलं होतं.
आवडलं तुला?
आवडलं.
बिल
बिल
किती एकदम कमी झालं का जास्त झालं? दोनशे शेहेचाळीस रुपये बिल झाले फक्त.
ते काय
या बिल वगैरे काय बघत नाही, फक्त
हा, दोनशे शेहेचाळीस रुपये झाले. मी बिल वगैरे काय बघत नाही. मेन म्हणजे मेन म्हणजे मी जेवण आणि शिजतंय कसं हे बघते मी.
झालं तेवढ्यातच तेवढंच
तेवढंच. माझं बिलाशी काय लेणं देणं नाही. बिल केवढं पण असते, पण चांगलं आणि टिकलं पाहिजे.
भागवा तुमचं तुम्ही.
गावात.
<laughs> जेवलोय आता. इथं बघा रेट जर तुम्ही बघितला तर किती स्वस्त आहे यांचं जेवण, एकदम चांगलं आहे. दोनशे शेहेचाळीस रुपये बिल फक्त झाले दोघांच्या जेवणाचं. नक्कीच हे बघा, मी इथं या पत्त्यासहित इथे तुम्हाला शेअर करायला लागलोय. नक्कीच इथे येऊन या रस्त्याला जर आला तर इथे जेवायला थांबा, चांगलं आहे जेवण. तुम्ही नक्कीच मला शिव्या नाही देणार आहे, आवडेल तुम्हाला आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही.